महाराष्ट्राच्या राजकारणात आता चाराचे सहा झाले हे एव्हाना घासून घासून गुळगुळीत झालंय. लोकसभेत मविआ आणि महायुती यांनी तोडीस तोड लढत दिली, पण त्या लढतीचा व पक्षप्रभावाचा परिणाम मात्र दोन्ही आघाड्यांना झाला नाही. हे आहे लोकशाहीचं ढळढळीत सत्य. पण आता मात्र महाराष्ट्रात काही महिन्यांपासून सुरू झाली ती वेगळी चर्चा. ती कोणती? याचा महायुती आणि महाविकास आघाडीवर होणार का परिणाम? महाराष्ट्रात होणार का सत्तांतर? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची भारिप आणि MIM यांनी एकत्र येऊन तयार झालेली वंचितने 13 जागांवर 1 लाखांहून अधिक मते मिळवली होती. वंचितनं या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना आणि भाजप या सर्व पक्षांचे मिळून एकूण 13 उमेदवार पाडले होते. हा महाविकास आघाडीसाठी एक मोठा धक्का होता. आता ही असंच काहीसं होणार आहे का? प्रकाश आंबेडकर आणि MIM एकत्र येऊन लढणार का? महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यातील मतदारसंघात ही जोडी यश मिळवू शकते? चला पाहूया. नाशिक जिल्हा घ्यायचं ठरवलं तर नाशिक, मालेगाव आणि धुळे मतदारसंघात दलित आणि मुस्लिम समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. इथे जर प्रकाश आंबेडकर आणि MIM एकत्र येऊन लढली तर या समाजाच्या मतांचा फायदा वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. त्यातही जर इतर मित्र पक्ष वंचित बरोबर येऊन जर त्यांनी तिसरी आघाडी उघडली तर महायुती आणि मविआ या दोन्ही पक्षांच्या एकामेकांविरोधातल्या कुरघोड्यांना कंटाळलेली दलित आणि मुस्लिम जनता या आघाडीला मतं दिल्याशिवाय राहणार नाही. कारण जर 2024च्या लोकसभेचा विचार केला तर मुस्लिम आणि दलित समाजातील मतांचा फायदा हा मविआला झाला हे जरी खरं असलं तरी तिसरी आघाडी आल्यानंतर या समाजाचं प्रतिनिधित्व करणारी मंडळीच या आघाडीत असल्याने मतांचा प्रभाव हा या वंचित बहुजन आघाडीकडे जाऊ शकतो. आता दुसरा मतदारसंघ येतो तो अकोल्यातला. प्रकाश आंबेडकरांनी मुंबईतलं त्यांचं पक्षाचं बस्तान अकोल्यात हलवलं. दलित आणि आदिवासी समाजातील मतं स्वतःच्या बाजूने करत पक्षाची मुळं घट्ट केली होती. पण एकंदरीतच विचार करायचं झालं तर अकोल्यातला बराचसा मुस्लिम समाज हा तसा काँग्रेसच्या बाजूनेच आहे. त्यामुळे गेल्या काही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांना यश मिळवता आलेलं नाही. पण जर प्रकाश आंबेडकरांनी MIM ला बरोबर घेतलं तर मुस्लिम समाजातील मतांचा ओघ हा MIM कडे जाईल असं जरा वाटतंय. कारण MIM मध्ये मुस्लिम समाजातील लोकांचं प्रतिनिधित्व हे मोठ्या प्रमाणात आहे. आता जर छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती पाहायची ठरवली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकंदरीतच वातावरण पाहिलं तर तिथे जाती धर्माच्या आधारावर राजकारण चाललेलं दिसून येतं. मागच्या म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये दलित आणि मुस्लिम समाजातील लोकांनी प्रकाश आंबेडकर आणि MIM या वंचित बहुजन आघाडीला मतं मिळवून दिली होती. पण यावेळच्या लोकसभा निवडणुकीत मात्र एकंदरीतच महायुती आणि मविआला मतं जरी दिली असली तरी ही भरघोस मतांनी निवडून दिले नाही. आता जर विधानसभेत प्रकाश आंबेडकर आणि MIM एकत्र येत वंचित बहुजन आघाडी केली तर ही लोकसभेची दलित आणि मुस्लिम समाजाची मतं या आघाडीकडे एकवटू शकतात. आता ही युती खरंच होणार आहे का? तिसरी आघाडी महाराष्ट्रात इतर दोन पक्षांचा धुवा उडवणार का?
किंवा महाराष्ट्रात वंचितचं सरकार येणार का, हे मात्र विधानसभेच्या निकालापर्यंत पडद्याआडच राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.